दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईच्या नेरूळमधील 4 भूखंड विकास आराखड्यात सामाजिक बाबींसाठी आरक्षित असताना सिडकोने हे भूखंड चढ्या दराने बांधकाम व्यावसायिकांना विकले असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते गजानन काळे यांनी केलाय. या प्रकरणी मनसेने एकनाथ शिंदेंच्या घरावर मोर्चा काढण्याचा निर्धार केलाय. सिडकोने 26,000 घरांची काढलेली सोडतमधील घरांच्या किमती अत्यंत महाग असल्यानं मागील अनेक महिन्यांपासून लढा उभा केलाय. उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी 3 वेळा बैठकीचं आश्वासन देऊनही बैठकीस येण्यास टाळले. एवढे महिने होऊन सुद्धा राज्य सरकार किंवा सिडको अजून घरांच्या किमती कमी करत नाही. यासंबंधी मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पत्रकार परिषद घेतली. सिडको सोडतधारकांचा संयमाचा बांध आता सुटत चाललाय. सिडको अजून सर्वसामान्यांची किती परीक्षा बघणार असा प्रश्न विचारत राज्य सरकारनं गणेशोत्सवापूर्वी या घरांच्या किमती कमी केल्या नाही तर मनसे सोडतधारकांना घेऊन ठाण्यामधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरावर धडकणार असा इशारा गजानन काळे यांनी दिलाय.
सेक्टर 28 मध्ये प्लॉट नंबर 12A, 12B, 12C, 12D हे प्लॉट, 4 प्लॉट सिडकोने विकलेत. 7 लाख स्क्वेअर मीटर, आतापर्यंतचा नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातला सगळ्यात हायेस्ट रेट. हे कसले प्लॉट आहेत? हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपी मध्ये 12A हा पब्लिक ग्राउंडसाठी आहे, मैदानांसाठी आहे. Plot number 12B senior citizen and person with disability, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा केंद्र आणि ते विकलांगांचं केंद्र याच्यासाठीच आहे. 12C हा प्लॉट पब्लिक गार्डन, ग्राउंड नंतर गार्डनसाठी आहे. 12D हा पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे. 4 प्लॉट जे गार्डनसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, पोलीस स्टेशनसाठी, मैदानांसाठी राखीव आहे, त्या प्लॉटची नवी मुंबईत भर दिवसा विक्री होते. याच्यावर इथले आमदार, मंत्री, खासदार, कुठल्याही पक्षाचे प्रमुख बोलत नाहीत. म्हणजे दिवसा ढवळ्या आपण दरोडा टाकणं म्हणतो, हा सिडकोने आमच्या नवी मुंबईकरांच्या सोयी सुविधांवर टाकलेला दरोडा आहे. कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या चारच गोष्टी तिथे झाल्या पाहिजेत. आम्ही कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरचं आणि सिडकोचं त्या प्लॉटवर अतिक्रमण होऊ देणार नाही. मग त्याच्यासाठी कुठल्याही टोकाचा संघर्ष करावा लागला, कुठलेही गुन्हे आमच्यावरती दाखल करायचे असतील तर सिडको आणि राज्य शासनाने करावेत. आणि त्याच्या संदर्भात आमचे नवी मुंबई महानगरपालिकेचे केकन हे फक्त 23 तारखेला, 23 जूनला फक्त पत्र पाठवून सांगतायत की असं असं झालंय. सातत्याने मोर्चे आंदोलनं केलीत, विधिमंडळात हा प्रश्न मांडला गेलाय, पण अद्यापही एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको एमडी सांगतायत. शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली, बैठक झालेली नाही. जर पुढच्या 2 दिवसात ही बैठक घेऊन 26,000 सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती 20 ते 30% कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथल्या निवासी, नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत. ऐन गणपती देऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की होईल. जर तुम्ही ठेकेदार नेमलेत, मोठी टिमकी वाजवली, अजूनही घरं विकली जात नाहीत. तुम्ही 700-700 कोटी रुपये कुठे गेले? त्यांची का हकालपट्टी करत नाही एजन्सीला? ते एजन्सीने जाहिरात काढायच्या अगोदर, विक्रीला सुरुवात करायच्या अगोदर त्यांना पैसे दिले गेलेले. म्हणजे हे दुर्दैव आहे की ऐन काम झाल्यानंतर, म्हणजे ऍडव्हान्स दिलंय, त्याच्यानंतर पुढचं पेमेंट केले गेलेलं आहे. 4-4 कंत्राटदार तुम्ही नेमलेत, मोठे मोठे आर्किटेक्ट नेमलेत. तर मला वाटतं या एजन्सीमुळे सुद्धा ते 1400-700 कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा लोकांच्या घरांच्या किमती जर आपण कमी केल्या असत्या तर ही घरं 80, 90, 100% विक्री केली गेली असती. या सिडकोच्या घरांच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या गणपतीत, जर गणपतीच्या अगोदर निर्णय नाही झाला, वर्षा बंगला असेल, उपमुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल मुंबईतलं, नाहीतर ठाण्यातलं निवासस्थान असेल, इथे लवकरच येणाऱ्या काही दिवसात दिंडी मोर्चा काढू आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घालू.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.